Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
धामणगाव बढे येथे शांतता समितीची बैठक संपन्न. तहसीलदार हेमंत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली बैठक. मोताळ्याचे तहसीलदार हेमंत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आज सहा सप्टेंबरला मोताळा तालुक्यातील धामणगाव बढे येथे शांतता समितीची बैठक पार पडली. धामणगाव बढे पोलीस स्टेशनच्या वतीने स्थानिक गजानन मंगल कार्यालयात या सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला ठाणेदार नागेश जायले, शांतता समितीचे सदस्य बिस्मिल्ला कुरेशी, रविशंकर मोदे, धनराज महाजन, गणेश सिंग राजपूत, भागवत दराखे, लक्ष्मण गवई, श्रीकृष्ण भोरे, मोहन सपकाल यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला धामणगाव बढेचे ठाणेदार नागेश जायले यांनी प्रास्ताविक भाषणात आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की येणाऱ्या गणपती उत्सव, ईद व इतर सणांच्या अनुषंगाने गावात शांतता व सुव्यवस्था तसेच जातीय सलोखा कायम ठेवण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. तर अध्यक्षीय भाषणात तहसीलदार हेमंत पाटील यांनी येणारे सण उत्सव हे शासकीय नियमांचे पालन करून उत्साहात साजरे करण्याचे तसेच कुठेही कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही व सामाजिक शांतता भंग होणार नाही यासाठी शांतता समितीच्या सदस्यांनी तसेच सर्व नागरिकांनी प्रयत्न करावेत असे आवाहन यावेळी केले. सभेला शांतता समितीचे सदस्य तसेच पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या बावन्न गावांचे सरपंच, पोलीस पाटील तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
करतो, तर आपण त्यांच्या नीतिमूल्यांप्रमाणे चाललं तर अधिक ते पावल्यासारखं होईल. आणि म्हणून शासनाने आपल्याच प्रतिनिधी आपल्यासाठी जे काही कायदे नियम निश्चित केलेले आहेत त्याचं पालन करणं देखील या दृष्टीने महत्त्वाचं आहे. अ, स- सोळा तारखेला ईद मिलादचा सण आहे. आपण सर्व भाईचाऱ्याने हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित साजरे करत असतो.
यापूर्वी जसा आपला इतिहास राहिला आहे त्याच पद्धतीने किंवा त्यामध्ये देखील अधिक भर पडेल आणि अजून आपला नावलौकिक वाढेल या दृष्टीने आपण सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न करायचे. भाऊंचं एक ऐकून मला खूप बरं वाटलं की जनरली जिथं राजकीय खूप द्वंद्व असतं अशा ठिकाणी वादाची ठिणगी पडायला काही निमित्त कारणीभूत असतं.